नागपूर मुंबई महामार्गावरील अपघाताची मालिका थांबता थांबत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. नुकतेच नांदुरा महामार्गावर मध्य प्रदेशच्या बसच्या अपघातात चौघांचा बळी गेल्याची घटना ताजी असताना पुन्हा याच मार्गावर देवदर्शनासाठी निघालेल्या आंध्र प्रदेशच्या भाविकांच्या ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झाल्याची घटना वडनेर भोलजीजवळ 18 एप्रिल रोजी रात्री 3 वाजेदरम्यान उघडकीस आली आहे. आंध्र प्रदेश येथून देवदर्शनासाठी निघालेल्या आंध्र प्रदेशच्या भाविकांच्या ट्रॅव्हल्स क्रमांक AP 07 TC 3655 ही जात असताना नांदुरा मार्गावरील वडनेर भोलजीजवळ उभा असलेला ट्रक क्रमांक MH 18 BG 6737 यास मागून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात 38 जण जखमी झाले असून 3 जणांची प्रकृती गंभीर आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि 108 ॲम्ब्युलन्स तसेच ओम साई फाउंडेशनच्या सदस्यांनी जखमींना वाहनाद्वारे मलकापूर येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. जखमींवर मलकापूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. MCN news मराठीकरिता प्रतिनिधी अनिल कुमार गोठीसह विठ्ठल भातुरकर, मलकापूर.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश उंबरकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय मलकापूर, बुलढाणा. एक बसचा पहाटे 3 वाजता ॲक्सिडेंट झाला वडनेर नांदुरा रोडवर. 3:30, 3 वाजून 35 मिनिटांनी इथे 33 पेशंट आले. त्याच्यातले 13 पेशंटला रेफर केलं, ज्यामध्ये 3 पेशंटला पायाला मार लागलेला होता आणि बॅकला मार, पाठीला मार लागलेला होता. एकाचं पायाच्या खालच्या भागाला फ्रॅक्चर होतं उजव्या साईडला. 5 हेड इंजुरीचे पेशंट होते आणि ब्लिडिंग PVचा पेशंट होता आणि तीन पेशंटला चेस्ट इंजुरी होती मायनर, त्यांना रेफर केलं, श्वास घ्यायला त्रास होत होता. आणि 20 पेशंटला मायनर इंजुरीज होत्या, कोणाला खरचटलं होतं, तर त्यांचं ड्रेसिंग आणि पट्टी, मलमपट्टी करून त्यांना वार्डामध्ये ॲडमिट केलेलं आहे. सगळी माहिती आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी सरांना इन्फॉर्म केलेलं आहे.